आणि हे सगळ्यात महत्वाचं आहे की काही उदे प्रसन्न बनसोडे ही निवडणूक या वेळेला निश्चित लढवणार. तुम्ही निवडणूक लढवतच नाही.
पाठिंबा देणं म्हणजे आपल्याकडे लढायची ताकदच नाही.
नाही नाही नाही, असं नाही. आता तुम्ही निवडणूक लढवत नाही असं म्हणत असलं, मग 2014ला मी काय केलं?
कर्जतमध्ये किती सीट लढवणार आहेत?
स्वबळावरती पूर्ण ताकदीने कर्जत नगरपालिकेला सामोरे जाईल.
स्वबळावर सगळ्या सीट लढणार तुम्ही?
आमचा प्रश्न तो आहे.
हो.
एवढी ताकद आहे मनसेची?
हो, अहो मनसेची ताकद किती, मराठी पाट्या आमच्यामुळे झाल्या कर्जत मधल्या, ती ताकद होती म्हणून झाली ना. म्हणजे आम्ही जर ताकदीमुळे जर ते बोर्ड बदलू शकतो, मग ताकदीमुळे नगरपालिकेत ना बसू शकत.
अरे हो.
अहो 92 साली नगरपालिका आली, तिथून त्या 30-32 वर्ष ते कोतवाल नगरचा पाणी प्रश्न सोडू शकत ना आपण. आमच्याकडनं घरपट्ट्या घेता, आमच्याकडनं पाणीपट्ट्या घेता, मग तुम्हाला मुबलक पाणी पुरतं त्याच्यासाठी आपल्याला नगरपालिकेवर बसून काय बोलायचं हे जर माहित नसेल तर कशाला तिकडे जायचं? म्हणजे जे लोक असं म्हणतात की मनसेला कॉप नगरसेवक पाहिजे म्हणून ते पाठिंबा देतात, पहिले आम्ही पाठिंबा जोपर्यंत देतच नाही ना तोपर्यंत कर्जतच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक पण बसत नाही, नगराध्यक्ष पण बसत नाही.
ते बरोबर आहे, पण तेच मी म्हणतो तुम्हाला.
इथे राजसाहेब म्हणतील की इथे लढ, इथे आम्ही
हा,
अहो राजसाहेब म्हणते
लढू.
ती बाजू स्ट्रॉंग झालेली आहे. माझ्या मते जितेंद्र पाटलांनी तुम्हाला मदत केलेली दिसते.
आणि
त्यावेळेस आम्ही निवडणूक पूर्ण ताकदीने उतरणार खाली आणि सर्व बाजूनी महाराष्ट्र मनसेने यावेळेस रिंगणात उतरणार.
म्हणजे प्रसन्नाजी बनसोडे म्हणून ठामपणे हे मुद्दे घेऊन कर्जतच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार.
कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रसन्न बनसोडे हा निवडणूक लढणार आणि तो ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल्वे इंजिन यावरतीच तो लढणार.
परिस्थिती हे महत्वाचं आहे. या कॅमेरावरती प्रसन्न बनसोडे.